अरे बर्डे साहब तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे मानधन वाढ आपल्या हक्काचे. अरे मानधन वाढ आपल्या हक्काचे. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
महाराष्ट्रामध्ये आपण पाहत असाल तर हिंदी विरोधी सक्ती, मराठी ठाकरे बंधूंचा जो मोर्चा आहे याच्या संदर्भामध्ये सगळीकडे माध्यमामध्ये सर्व विषय सध्या चर्चेला आहेत. परंतु आज आपण मुंबई आझाद मैदान ह्या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. आपल्या ह्या ठिकाणी आपण बघत असाल तर रामदास बर्डे हे सहावा दिवस त्यांचा उपोषणाचा आहे. या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास कंत्राटी कर्मचारी संघटना यांचा या ठिकाणी धरणे आंदोलन उपोषण आहे. नक्की यांचा विषय काय आहे, त्यांचे प्रतिनिधी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर, माझं नाव विकास चव्हाण, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे. आमचे श्री रामदास बर्डे सर हे गेले सहा दिवस अन्न अन्नाचा त्याग करून सहा दिवस उपोषणाला बसलेले आहेत. आज सहा सहावा दिवस आहे तरी अजून प्रशासनाला याची जाग येत नाही आहे. आमच्या मागण्या काही अवास्तव नाही आहेत. आमच्या मागण्या, आमचा मूलभूत ज्या गरजा आहेत त्या संदर्भात आमच्या मागण्या आहेत. आम्हाला जे मानधन दिलं जातं ते मानधन एकदम तुटपुंज दिलं जातं. म्हणजे आमचा जो शिपाई आहे तो सात हजार रुपये, आमचा ड्रायव्हर आहे तो सात हजार रुपये तो मानधनावर आहे. आमचा जो कनिष्ठ अभियंता आहे तो वीस हजार, स्थापत्य अभियंता सहाय्यक बारा हजार, अशा मानधनावरती आम्ही लोक काम करत आहोत. आणि तेच इतर डिपार्टमेंटमध्ये जे काम कंत्राटी कर्मचारी काम करतात त्यांच्या पगारामधली जी तफावत आहे, तिकडचा जो म्हणजे म्हाडासारख्या कंत्राटी कर्मचारा कर्मचारी जे आहेत त्यांना ह्याच म्हणजे ह्याच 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 विभागाअंतर्गत त्यांना असा जी आर आहे का त्यांचे पगार जे आहेत त्यांचे पगार जे पासष्ट पासष्ट हजारापर्यंत आहेत. म्हणजे कनिष्ठ अभियंता पासष्ट हजार घेतो आणि आमचा कनिष्ठ अभियंता हा वीस हजार पगार घेतोय. म्हणजे ही जी तफावत आहे, आमचा एकही रुपया पगारवाढ केली नाही. दो गेले दोन हजार बारा पासूनची आतापर्यंत एकही आमची पगारवाढ झाली नाही. ह्या आमच्या अशा काही मागण्या आहेत. जशी आम्हाला इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे म्हणजे ज्या कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना बऱ्याच सुट्ट्या आहेत, आम्हाला फक्त पाच सुट्ट्या आहेत, पाच सुट्ट्या आहेत. याच्या व्यतिरिक्त आम्हाला सुट्ट्या नाहीत. आम आमच्या ज्या महिला भगिनी वर्ग आहेत त्यांना प्रसूती रजा वगैरे असे कुठचेच गोष्टी नाही आहेत. आणि ह्या मागण्यांसाठी आम्ही इकडे उपोषणाला बसलो आहोत.
अ, कोणते शिष्टमंडळ आपल्याकडे सहा दिवस झालेत, कोणी आलं का आपल्याकडे?
शिष्टमंडळ म्हणजे स आपल्या ग्रामविकास विभागाचे सचिव आले होते. त्यांनी आम्हाला उपोषण मागे घ्या म्हणून त्यांनी आम्हाला सांगितले की आम्हाला त्यांनी सांगितलं की सध्या पावसाळी अधिवेशन चालू होणार आहे, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये तुमचा त्याच्यानंतर आपण एक मिटिंग घेऊन आपण तुमच्या मागण्यांसंदर्भात आपण एक मिटिंग घेऊया आणि तुमचे प्रश्न सगळे मार्गी लावूया. पण आमच्याकडे तो साहेब आता वेळ नाही आहे. आम्ही आता आमच्या साहेबांनी आमचे बर्डे सरांचे ज्या आम्हाला ऑर्डर्स आहेत ते त्यांचे मार्गदर्शनाखाली त्यांनी जसं सांगितलं आहे की अभि नाही तो कभी नाही, आमच्या मागण्या आहेत. गेले आम्ही बारा वर्ष त्यांना वेळ दिला, बारा वर्ष चौदा वर्ष आम्ही त्यांना वेळ दिली. आता ते एक शुद्धीपत्र काढू शकत नाही. आमच्या नेत्याचा आमच्या नेत्याचा इकडे जीव टांगणीला लागलाय. एक एक त्यांचा आता एक एक अवयव त्यांची साथ द्यायला सोडली आहे, सोडत आहे त्यांची. ते जे प्रत्येक शब्द उच्चारताना आम्ही त्यांच्या जवळ आहोत आणि प्रशासन एक शुद्धीपत्र काढू शकत नाही आमच्यासाठी, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. इतर गोष्टींसाठी त्यांची शुद्धीपत्र लगेच तयार होतात. आम्हाला त्यांनी सरळ सरळ बोललेत की तुम्ही आउटसोर्सला जा किंवा दुसऱ्या विभागामध्ये द्या, म्हणजे कंत-, म्हणजे एखादी आउटसोर्स कंपनी असते त्यामध्ये तुम्ही या, तुमची आम्ही लगेच पगारवाढ करतो. म्हणजे हे शुद्धीपत्रक ते काढू शकतात. आणि एकच विभाग आहे, जसा आपलं, आपला, आपला जो विभाग आहे ग्रामविकास विभागामध्ये म्हाडाचे जे कर्मचारी आहेत त्यांना तुम्ही पगार देता, त्यांना तुम्ही पासष्ट पासष्ट हजार पगार देता. आम्ही तुमचं काही घोडं मारलाय, आम्ही काय एवढा अन्याय केला, आम्ही काय, आम्ही काय कामं करत नाही का? आमच्या महिला भगिनी रात्री आमचे ज्यावेळी एस क्यू एम एन क्यू एमचे दौरे असतात तेव्हा आम्ही रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत आम्ही लोक काम करतो. एवढा मोठा महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही जी योजना आहेत या आमच्या नावाखाली हे, ही मंत्री लोक जिंकली जातात, जिंकली जातात. हे, हे आमच्या, आमच्या नावाखाली या वोटिंग घेतात. एवढी मोठी योजना, एवढे कोट्यावधी रुपये या योजनेसाठी खर्च केले जातात आणि आमच्यासारख्या कर्मचाऱ्यांना तुम्ही दहा आणि सात ह्यांचा, ह्यांच्या घरचं वेतन, ह्यांच्या घरचा, अ, साधं.
आपली पुढील रणनीती काय असणार? उपोषण चालू ठेवणार का कसं काय?
आमची रणनीती जसं साहेब बर्डे साहेब बोलतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची रणनीती असेल. साहेब म्हणतायत आमच्या कर्मचाऱ्यांच्या संघटनेच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण, ते उपोषण मागे घेणार नाही आणि त्यांच्या समर्थनाला आमचे समर्थन आहे. साहेब जर म्हणतील, साहेब जी दिशा देतील त्या दिशे, त्या दिशेनुसार आमची संघटना हे करेल.
बघूया, ह्या ठिकाणी बर्डे साहेबांचे सहावा दिवस उपोषणाचा आहे, अन्न पाणी त्याग केलेला आहे. बघूया भविष्यामध्ये यांच्या या मागण्या पूर्ण होतात का. Rajesh Shinde, twenty four Divya Maharashtra news, Mumbai.